हाय फ्रेंड, मी शाळेतून आले, मग कपडेही बदलली, तोंड हात पाय धुतलं आणि आल्यावर सगळं दप्तरही ठेवलं. इथं चूल पेटवून बघा मी ही केलंय, भाजी बनवली.
भाजी बनवली.
तरी मम्मीला काय वाटतं, कामच करत नाही पोरगी, कुठल्या कामाला हातच लावत नाही. हात हात नाही लावत, मी पूर्ण काम करून बसते, तिला दिसतच नाही. गेली आता सन्याला आणायला. नुसतं म्हणती कामच करत नाही, कामच करत नाही. बघा बरं मी कसली भारी भाजी बनवली इथं. इथं मी भाजी बनवली बघा मटकीची, कसली भारी बनवली का नाही, चांगली आहे का?
चांगली आहे.
आम्ही दोघींनी बनवली या, मी मीच केलंय सगळं, ती नुसती भा बसलेली.
अग माझं दाखवू की घर.
आणि कावीने घर केले, काही बी करती पोरगी.
ही घर आहे, ही खिडकी, ही दरवाजा आहे, ही खिडकी आहे, ही बी खिडकी आहे.
बारक्या लेकरावानी. गेली आता मम्मी आणायला सन्याला, म्हणलं तवर करा व्हिडिओ. तर करा आमच्या आय डीला तुम्ही सपोर्ट. ही I D video आम्हीच टाकणार आहे. शाळेतून आल्या अजून वेळेने तसंच ठेवल्यात मी तर. आणि ती हा उद्या गणपती बसायच्यात, उद्या सगळ्या शाळेला सुट्टी असेल.
उद्या सुट्टीच आहे, गणपती आहे म्हणून.
आमच्या शाळेला उद्या सुट्टी. उखळली का भाजी? कावे
हम्म.
खरं का?
ग बस ग तू.
तर बाय.